जर माझ्या पाठी दिसता आता कोणता एअरपोर्ट नाही असा, तर आता आपला कणकवली स्टेशन असा. बघा किती सुंदर केल्याने या, जणू काय एअरपोर्टच वाटता. बाजू गार्डन पण असा बघू शकता. तर आता आपण आंगणेवाडीच्या जत्रेत जाऊ, भरपूर उत्सुक आहोत. चला तर. सुप्रभात मित्रांनो, तर आज आहे आपल्या भराडी देवी आईची जत्रा. आज बावीस फेब्रुवारी आहे आणि खादाड भ्रमंतीमध्ये मी सुषमा पाटील पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष निमित्त म्हणजे तुम्ही दर्शनासाठी येत असाल, पण इकडच्या काही प्रथा आहेत, काही रिवाज आहेत, ते तुम्हाला माहिती नसतील की इकडच्या प्रत्येक घरोघरात एक प्रसाद बनवला जातो, जो प्रत्येक घरात देवीसाठी संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेला नेला जातो. तर त्या प्रसादामध्ये काय काय बनवलं जातं हे आज जाणून घेणार आहोत. देवी आईच्या चरणी हीच प्रार्थना की सगळ्यांना सुखी ठेव आणि कोणाचं काही अडलं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर सॉल्व्ह कर आणि आमच्या सगळ्यांकडे अशीच कृपादृष्टी राख राहू दे देवी आईची आणि भराडी देवी माते की जय. तर अशा प्रकारे जत्रेची तयारी चालू आहे. तर आज आपण बघणार आहोत की जत्रेमध्ये काय काय बनवलं जातं आणि प्रत्येक घरात एवढ्याच प्रमाणात बनवलं जातं हे. तर इथे एकीकडे कांदे कापणे चालू आहे, वालाची भाजी साफ होते, कच्च्या केळ्यांची नारळ साफ होत आहेत, कोबी वाल असं बनवलं जात आहे. आणि आपण पाटल्या दाराला बघूया. पाटल्या दाराला पाटल्या दाराला होते खिचडी साबुदाण्याची.
बोला.
दाखवा जरा वहिनी आम्हाला.
तुझे मिस्टर नाही, तुझे मिस्टर कुठे आहेत हे करायला?
नाही, आम्ही खादाड भ्रमंतीवाले आहोत.
तुझे मिस्टर कुठे आहेत हे करायला का?
तर अशी खिचडी उपासवाल्यांसाठी रेडी होते.
मिस्टर कुठे आहे?
तर आत्या आपल्याकडे मला सांगा जत्रेला काय काय बनतं, काय काय बनतं जेवण? हा, काय काय बनतं जेवण?
वरण भात, वडे, पाच भाज्या, उसळ आणि गोड काहीतरी लाडू वगैरे.
अच्छा, आणि किती प्रमाणात बनवलं जातं साधारण?
वड्याचं किती? पंधरा किलो वड्याचं पीठ, वीस किलो वीस किलो,
आणि बाकी सगळं?
दोन किलो डाळ, दोन किलो वाटाणे, परत भाज्या पाच भाज्या सांगितल्या.
कोणत्या कोणत्या भाज्या असतात
कोबी, केळीची, वालीची, कोबीची, कुर्मा भाजी.
आणि हे सगळ्यांच्या घरात असतं, बरोबर ना?
सगळ्यांच्या घरात, प्रत्येकाच्या घरात असते.
प्रत्येकाच्या घरात असतं. तर आज आपण तेच बघणार आहोत की आज आपल्याकडे स्वयंपाक कसा होतो एवढ्या सगळ्या जेवणाचा.
मिस्टर झाले ते.
हा, तर किती वाजता उठता तुम्ही साधारण याची तयारी करायला?
साधारण मी आज पाचला उठतो.
पाचला.
मग आम्ही आंघोळ आम्ही सांग ना, आम्ही आंघोळ करतो वगैरे व्यवस्थित करून आंघोळ देव देवदर्शनाला जातो.
आणि तुम्ही किती वाजता उठता?
हा, नंतर घरी येऊन जेवणाला सुरुवात करतो.
बरोबर. तुम्हाला किती वर्ष झाली जत्रा अटेंड करून?
सत्तर. सांग ना.
किती वर्षापासून जत्रा पाहताय?
सत्तर.
सत्तर वर्ष. आणि तुम्ही काका, तुम्ही किती वर्षापासून? पंच्याहत्तर. तुम्ही सत्तर.
सत्तर.
इथे पाहुण्यांना तुम्ही काय ठेवता खाण्यासाठी वगैरे?
खाण्यासाठी भरपूर काय ठेवतो, फरसाण, थंडा चहा.
आणि कोणतेही पाहुणे येऊ शकतात का घरी?
कोणी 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 येऊन दे, त्यांची उठाबस आम्ही चांगली करतो.
म्हणजे सगळ्या भाविकांसाठी आहे.
हा, भाविकांसाठी. हे घर नाही, हे घर रिकामीच आहे भाविकांसाठी.
हा
हा, चोवीस तास.
चल लाव. आधी होतो ना.
हा. तर पहिलं पाणी आपण उकळवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आत्या आता बारीक चिरलेला भोपळा टाकते.
इकडे नको, गरम आहे.
तर हा भोपळा का ठेवला आत्या आपण?
हा भोपळा वड्यामध्ये टाकायचं असतं. भोपळ्याचे वडे देवीला नैवेद्याला लागतं.
तर हा आता उकळवणार.
हा आता उकळवणार आणि चांगला शिजला की त्याच्यात अं, वड्याचं पीठ मळायचं.
ओके, याच पाण्यात मळणार.
हा, मग त्याचे हा मग त्या त्याचेच वडे बनवायचे. पण
तर मीठ टाकायचंय. आता गावाला सगळं हाताचंच प्रमाण असतं, कोणी चमच्याचं प्रमाण वापरत नाही.
अंदाजाने अंदाजाने टाकतो आम्ही. हा,
हा, इतक्या वर्षाचा अनुभव. किती वर्षाचा आते?
मला तर मला पासष्ट वर्षाचा अनुभव, पासष्ट नाही साठ वर्षाचा
हा, मग साठ पासष्ट वर्षाचा अनुभव आहे.
माझा, असं म्हणजे साठ वर्षाचा.
बघा, जत्रा पाहू शकता तुम्ही आणि गर्दीही पाहू शकता किती आहे, खूप गर्दी आहे. आणि माझं अगदी बाजूलाच घर आहे, त्याच्यामुळे प्रसादासाठी नक्की सगळ्यांनी यायचं आहे. ते बघ तिथे पाणी आत.
एका हाताचा टॅलेंट आमच्या काकीकडे आहे आणि धनूचा टॅलेंट कोबी. <laughs> हे राध्याने शिकवलेलं आहे तिला. हा?
हे माझा फोटो काढ की.
तर इथे जोड्याने चालू आहे खिचडी बनवणं.
माझा नको त्याच्यावर.
ए आता ए आता याच्यात फोटो येणार आहे, फोटो म्हणून
<laughs> हा, पकडा, जोड्याने करा.
दे तुला कोण त्याच्यावर.
हे काय आहे कलिंगड?
अरे आधी सांगितलंच नाही तुम्हाला.
तर असं
नको आधी एवढं कापून दे काय.
अगदी मन लावून जर कोणी ते काम करत असेल जत्रेत तर आमची ताई आहे. अगदीच मन रमलेलं आहे.
चेहरा इकडे तिकडे करेल.
आई माझी सगळ्यांना डाळिंब देते.
काय देवळात,
आई दाखव डाळिंब,
ते देवळात होतं ना ते प्रसाद.
आई दाखव डाळिंब आम्हाला.
दाखव, देवळातून आणलेला प्रसाद आहे.
आई प्रसाद सगळ्यांना वाटते.
हा
किती प्रेम हवं.
किती प्रेम प्यार.
प्रेम आहे नवरा बायकोचं प्रेम.
हा, तर केळी आलेली आहेत उपवासाला, म्हणजे उपवासाची पूर्ण जबरदस्त सोय केलेली आहे.
केळी घ्या आणि नंतर थोड्या वेळाने खिचडी खावा.
हा, खिचडी. हा, हे बघा केळी खायला सुरुवात झालेली आहे नव्या ना. उपास आहे ना तुझा?
वाईट पडशील वाईट.
नाहीये उपास. हा, thank you.
तुम्ही खाला डाळिंब प्रसाद?
आता आम्ही खिचडी बनवतो, सगळ्यांचा उपवास आहे म्हणून, आणि सगळ्यांना ती देणार उपवासाला. तर रात्री जेवण असतं ना, त्यामुळे सगळ्यांना जरा उपवासाला काहीतरी पाहिजे ना, नाश्ता वगैरे, म्हणून द्यायची. आता भोपळा उकडलाय, त्याच्यात आम्ही आता सगळं वाटप टाकणार आहे.
काय काय वाटण आहे?
खोबरं, हळद, हा हे वाटप सगळं टाकून पूर्ण हे शिजायला पाहिजे सगळं व्यवस्थित. बस गूळ टाकणार मामी बोलले, टाकतो मग धुवून घेते मी काय
हे आता भोपळ्याचे वडे असतात, त्यात गूळ टाक.
त्याच्यात आम्ही गूळ टाकतो. मोठं
इथे वाटप भाजणं चालू आहे, चालू झालेलं आहे. इथे एकीकडे वड्याचं पीठ
तू ओळखतो ना त्याला?
आणि इथे आपली वरण. अगं माझा नाही चालू आहे, डाळ होते, तिकडे वाटप होत आहे आणि तिकडे वड्याचं पीठ मळणं चालू आहे.
पॉज करू, पॉज करायचं.
स्टॉप करा.
मग कोणाला घेते आता?
वरण रेडी झालेलं आहे.
काल मॅगी खाल्ली.
हे वेगळं नाही, इथं इथं खाली येऊन करत होती, मावशीला म्हणते खाली करत होती मी, माझ्या जुन्या घरी जेवण करत होती. तर इथे आपलं देवीच्या नैवेद्यासाठी जेवण बनत आहे आणि हे घरातच बनवलं जातं आणि न बोलता बनवलं जातं, जे आमची ताई बनवत आहे. तर ती बोलणार नाही आहे, फक्त स्माइल करणार आहे. तर आता इथे हिरव्या वालीची भाजी चालू आहे आणि इथे भोपळ्याची तयारी चालू आहे, भोपळ्याच्या भाजीची. केळ्याची भाजी आपली झालेली आहे आणि या काकी आता भोपळ्याची भाजी घालत आहे. आमचे स्पेशल गेस्ट शेफ आलेले आहेत, स्पेशल कुर्मा शेफ आलेले आहेत आणि हे कुर्मा बनवण्यासाठी सगळ्यात लेट आलेले आहेत. आणि बाकीचे शेफ आमचे सकाळपासून घाम गाळतायत. इथे बघा, हात नाही पोचत आहे तरी वाटपाचं काम अगदी बरोबर चालू आहे.
आणि इथे आता सगळे पाहुणे आलेले आहेत आमचे.
अरे तिकडे मला वाटतं तिकडे जाऊन येतात.
नाही, इथे दाखवायला आमचा दादा वालीची भाजी बनवतोय आज. हा ग, म्हणजे आमच्या नैवेद्याला सगळ्यांचे हात लागतात.
आणि गॅस चालू आहे ना?
हा, तेही इम्पॉर्टंट आहे.
मोठा वर करायचा होता जरा.
हो, वर्क आहे, थोबाडावर उडेल. हे आम्ही आता सांबार आमचं तयार झालंय, बघू शकता रसरशीत.
मावशी हात लाव, मावशी हात लाव, मावशीचं पण येऊन देतो.
सगळ्यांनी या ना, एक फोटो पण काढूया आता. एवढा फोटोग्राफर मिळाला. ये, ये, ये.
तर हा सांबार मी बनवलाय, हिने फक्त लास्टला हात लावलाय.
हे कल्पना ये. नो नो नो, हा या. हे आता ओव्या गाऊया, ओव्या गाऊया. जत्रेचा करीतो सांबार. पुढे काय ग, काहीतरी लाव पुढे ओळ. सांबार झालं या झणझणीत झालं,
टेस्ट करून बघा.
हा टेस्ट रात्री करूया.
झणझणीत झालाय का?
नंतर पाणी पिऊया.
तर आजची आपली शेवटची भाजी आणि स्पेशल शेफ आरबीआय मधले ऑफिसर आलेले आहेत खास बनवायला. काय आहे तुमचं डेझिग्नेशन, काय आहे सर तुमचं?
Office attendant.
हा, ऑफिस अटेंडंट. मग बरोबर, हा ऑफिस अटेंडंट आलेले आहेत.
खडे मसाले
आहेत आहेत आहेत.
चष्मा आहे, चष्मा नाही.
ओ my God, wow wow.
अरे जागूला पाठव.
म्हणजे म्हणजे आई आली नाही म्हणून, तुमची आई आली नाही म्हणून तुमच्याकडनं असा अत्याचार करून घेतायत का इकडे?
बाल काय बोलतो?
स्वतःहून करताय? अच्छा, नाही स्वतःहून करताय तो बोलला. तुम्ही स्व इच्छेने करताय का मदत?
जागोला सांगायचं पुढच्या वर्षी तो करणार आहे म्हणून ट्रायल मध्ये
हा, तर जागुताई आता रिटायरमेंट घेऊ शकते.
ट्रेनिंग
येऊन फक्त बसायचंय जागुताईला पुढच्या वर्षी. आराध्य पूर्ण ट्रेनिंग घेतोय. हा, आणि व्हेज कुर्मा होताना बघताना बघा पाहुणे मंडळी भरपूर आहेत. बघा सगळ्यांची नजर टोपावरच आहे.
खायला खायला कधी
हा नाही, कशी बनवतायत ते पाहायला. बघा आमच्या जत्रेला लहान मुलंही भरपूर उत्साही असतात.
बॅग नाही
अगदी आराध्य कितवीत आहे? पाचवीत. बाई किती एक्साइटमेंट नाही सांगतोय.
तुझी सांगायचंच ना रे.
मी फक्त तीन वर्षाच आहे, फक्त हाईट नाही उंच झालंय. आणि इथे आमच्या मोठ्या वहिनी काय उकळवतायत, बटाटे उकडवतायत.
अगं बाई नको, आले बाई बोल. ते घुसतंय का आतमध्ये? हा
दिसतायत आम्हाला बटाटे.
बटाटे बटाटे ब्लांच करतोय. हे बघ, कुर्मा भाजी चालू आहे आमच्याकडे, कुर्मा भाजी.
इथे
तुझ्या आजोबांच्या आम्हाला आम्ही होऊन जाणार आहे.
हे आमचे वडे चालू आहेत. देवीला प्रसाद म्हणून वडे ठेवतात. त्याच्यात गूळ, खोबरं, भोपळा वगैरे घालून व्यवस्थित वडे बनवतात. ते पण किती वीस किलो पीठ असतं आणि ते सगळे मिळून वडे बनवतात आणि नैवेद्याला देतो आम्ही वडे. बस ना वड्याचं.
पुढे सांग, देवाचे वडे साक्षी बाई बोलत नाही ते बोल, ती माहिती दे.
आणि थोडे वडे बिन बिन बोलता करतात.
बिन बोलता
थोडे वडे नैवेद्याला भाज्या बिज्या पाच वगैरे आहेत ना, ते सगळं नैवेद्याला बिन बोलता करतात. बस एवढंच ना.
मौन व्रत ठेवून सांग.
प्रत्येक घरात अशीच प्रथा आहे. बस झालं तुला.
तर आता पापड तळणं शेवटचं काम चालू आहे.
शेवटचं काम चालू आहे, पापड तळणं. त्याच्यानंतर आम्ही आता मेकअप करून फिरायला जाणार आहे.
वाव, आजपर्यंत कधी गेलोय का आपण?
आणि आज म्हणजे माझा मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे आणि माझ्या नवऱ्याला विचार पुढे बघ केक आणला का माझ्या नवऱ्याची.
हो तर हा थांबा, आम्ही विचारून येतो. वहिनीने निरोप पाठवलाय, बोलली आज तुझ्या भावाची मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे, तर त्यांनी केक आणलाय का विचारून ये.
मॅरेजची अॅनिव्हर्सरी आहे हा माझी.
तुमची लग्नाची.
आज एवढा मोठी पार्टी देतो, आता रात्री जेवायला वाढणार.
आज तिला केक हवाय. पण
आपण पार्टीच देऊया, इथे जेवायला वाढणार ना.
तुम्ही आणला पाहिजे केक.
आम्ही का आरबीआय मध्ये कोण आहे?
हा
आरबीआय वाल्यांना फ्री मध्ये मिळतो. ती मला वाटतं दादाने स्पॉन्सर केले कुर्मा भाजी.
काय नको ते शूटिंग करतो.
हे
बारा किलोचा भात केलेला आहे.
आमच्या आजी आमच्या आजी वगैरे बस सगळ्या नको देतो.
आम्ही ते नंतर सांगा मला टाका.
तर आता सगळे सज्ज झालेले आहेत महाप्रसाद नेण्यासाठी, देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर आता आपले आत्ते सांगणार आहे की काय होतं जत्रेच्या दिवशी.
महाप्रसाद सांगते.
हा
हा, आता आमची ताटं जाणार देवळा देवळात सगळी प्रसादाची, तिथे महाप्रसादाचा नैवेद्य दाखवणार, पाणी सोडणार आणि सगळ्यांचा प्रसाद घेऊन लोक सगळी माणसं घरी येणार आणि तो प्रसाद सगळा मिक्स करून सगळ्यांना जेवण वाढणार.
आणि यावर्षी आमचं ताट नेणार आहे पायलताई. ती बोलू शकत नाही, कारण की जेव्हा प्रसादाचं ताट नेतात तेव्हा बोलायचं नसतं. आणि ही सगळी आमची घरची माणसं सगळे हाय बोलू शकतात, फक्त पायलताई नाही बोलू शकत, बाकी सगळे बोलू शकतात.
हा हाय.
राध्या रडते, राध्याला भूक लागली. तर आता आराध्या आपल्याला सांगणार आहे की जत्रेमध्ये येऊन त्याने काय काय केलं
जत्रेमध्ये मी खूप पाळण्यात बसलो, खूप खेळणी केली, खूप मज्जा केली सगळ्यांबरोबर
आणि जेवण बनवलं.
आणि जेवण बनवलं.
आता आम्ही नैवेद्य दाखवणार,
आता नैवेद्य दाखवणार आहे आम्ही आणि सगळ्यांना वाटणार.
वाटणार.
आज जत्रेला काय काय केलं तुम्ही?
आम्ही इकडे इकडे जत्रेला जमीन मध्ये खेळलो, दुसऱ्या जमीन खेळलो आणि आणि आम्ही आम्ही
हा
आणि काय काय खाल्लं सांग, लवकर सांग.
अजून खाल्ला, वडापाव खाल्ला,
वडापाव खाल्ला, बाण घेतला,
वाण घेतला, गाड्या घेतल्या, मला
गाड्या घेतल्या,
हा नव्याने काय काय केलं जत्रेमध्ये?
मस्ती केली, खूप पाण्यात बसली, पाण्यात बसली,
मस्ती केली आणि आणि
भरपूर मजा केली.
खूप मजा केली आणि डान्स केला आणि काय केलं?
हा हा
हेल्प केली,
हा आणि मॅगी खाल्ली.
मॅगी खाल्ली. तू जत्रेला येऊन मॅगी खाल्लीस आणि जत्रेचा खाऊ नाही खाल्ला?
हा.
पप्पांनी नाही दिला तुला खाऊ जत्रेचा?
नाही.
पप्पांनी पाण्यात नेलेलं तुला?
नाही.
<laughs> ए त्याला हेल्प कर तुझं.
हे घे, हे घे.
हे पकड पकड वहिनी. हे हळू बाय पडशील. एक मिनिट हा.
खाली जा बाय, खाली जा. ओवाळ ताटाला लावते ही. ते डोक्याला लाव. पाय पड खाली तिच्या.
तेज निघला तू. हा आलो, हा आलो, हा मी तर अरेंजमेंट आलो का.
चल.
इकडून जा, इकडून जा पहिले. आजोबा जेवण बघा, आजोबा जेवण बघा. नाही पडणार.
असं एक
इकडून जा, इकडून जा, इकडून इकडून जा, इकडून जा.